माढा विधानसभा मतदारसंघात विठ्ठल साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी सामाजिक कार्यक्रमांचा धडाका लावला आहे. शनिवारी बावी येथे ओपन बैलगाडा शर्यतीच्या मैदानाने मोठी धमाल केली. सुमारे दहा हजार बैलगाडा शर्यत शौकीनांनी या कार्यक्रमास हजेरी लावल्याचे दिसून आले. बैलगाडा शर्यतीतील बैलांनी अक्षरशः धुरळा उडवून दिला. यावेळी अभिजित पाटील यांनी नागरिकांनी पाठीशी उभे राहिल्यास या मतदारसंघात विकास कामांचा धुरळा उडवून देऊ. आजपर्यंत स्पर्धकच शर्यतीत उतरला नव्हता, आता जसास तसे उत्तर देणारा स्पर्धक मैदानात उतरला आहे, अशी बोचरी टीका केली आहे. सोलापूर जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीसाठी माढा मतदारसंघ चर्चेत आला आहे. विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी या मतदारसंघात पाय रोवल्याने, कार्यक्रमांचा धडाका उडवून दिल्याने या मतदारसंघातील लढत मोठी चुरशीची होण्याची चिन्हे निर्माण झाली आहे. आमदार बबनदादा शिंदे हे महायुतीत असताना त्यांनी राष्ट्रवादी प्रमुख शरद पवार यांच्याशी त्यांनी राष्ट्रवादी प्रमुख शरद पवार यांच्याशी संधान बांधणे सुरू केले आहे. एवढ्यावरच न थांबता शरद पवार यांनी उमेदवारी न दिल्यास अपक्ष निवडणूक लढवण्याची घोषणाही केली आहे. विठ्ठल साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी मागील काही महिन्यांपासून माढा तालुक्यात तळ ठोकला आहे. माढा केसरी कुस्ती स्पर्धा, माढा केसरी बैलगाडा शर्यत, महिलांसाठी खेळ मांडियाला यासारख्या विविध कार्यक्रमांचा धडाका उठवला आहे. शेतकऱ्यांना उसाचा दर वाढवून देण्यात अभिजित पाटील यांचाच मोठा वाटा असल्याची चर्चा शेतकरी वर्गातून होऊ लागली आहे. माढा केसरी दोन हजार चोवीस बैलगाडा शर्यतीने त्यांनी शेतकरी वर्गाची मने जिंकण्याचा प्रयत्न केला आहे. माढा तालुक्यातील विधानसभा निवडणुकीमुळे वातावरण पुरते ढवळले आहे. विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी या निवडणुकीत रस दाखविल्यामुळे दोन्ही साखर सम्राट एकमेकांविरोधात उभे राहत असल्यामुळे दोन्ही साखर सम्राट एकमेकांविरोधात उभे राहत असल्यामुळे या मतदारसंघातील लढतीकडे सबंध जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे.